नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असेल तर सुख, शांती आणि समृद्धी लाभते. ही सकारात्मक ऊर्जा घरामध्ये कशी निर्माण करावी, सकारात्मक ऊर्जा वाढविणाऱ्या साध्या सोप्या आणि प्रभावी टिप्स कोणत्या आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वास्तुशास्त्र आणि डिझाईनचे एक प्राचीन भारतीय विज्ञान आहे जे आपल्याला राहण्याच्या जागेला नैसर्गिक घटकांशी सुसंगत करते. घरात शांत वातावरण निर्माण करण्यासाठी वास्तुतत्वे कशी लागू करावी, घरातील रचना कशी असावी याबद्दलची रहस्य समजून घ्या. घरातील योग्य वस्तू योग्य ठिकाणी असणे म्हणजे घरात सुख, शांती आणि सकारात्मकता येते असा विश्वास असतो. घराचा मुख्य दरवाजा हा आतून उघडला पाहिजे आणि तो चांगला आकर्षक असला पाहिजे. सकारात्मक ऊर्जेचे स्वागत प्रवेशद्वारापासूनच सुरू होते. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी दरवाजामध्ये कोणताही गोंधळ नको, अनावश्यक वस्तू नको किंवा अडथळे नको. दरवाजानंतर लिव्हिंग रूमचा विचार केल्यास ही जागा ईशान्य दिशेला असणे आदर्श मानले जाते. त्यामुळे घरामध्ये आनंद आणि सुसंवाद राहतो आणि वाढतोही. नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे टोकदार कोपरे नसतील असे फर्निचर असले पाहिजे. त्यामुळे सुसंवादी वातावरण वाढून सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यानंतर स्वयंपाकघरासाठी आग्नेय दिशा किंवा आग्नेय दिशेचा कोपरा सर्वोत्तम स्थान समजले जाते. गॅस शेगडी अशा पद्धतीने ठेवावी की ज्यामुळे स्वयंपाक करणाराचे तोंड हे पूर्वेकडे राहील. त्यामुळे घरात आरोग्य आणि संपत्ती वाढते असे वास्तुशास्त्र सांगतं. घरात सुसंवाद आणि समतोल साधण्यासाठी स्वयंपाकघर नेहमी व्यवस्थित व टापटीप असे ठेवावे. त्या ठिकाणी गोंधळ निर्माण होईल अशी परिस्थिती नसावी. त्यानंतर बेडरूमसाठी नैऋत्य कोपऱ्याची शिफारस केली जाते. त्यामुळे नातेसंबंध सुरळीत राहतात. शांत म्हणजे भडक नसलेला रंग असं वापरावा. तसेच बेडचे जे प्रतिबिंब आहे ते आरसे लावणे टाळावे, कारण आपले जे प्रतिबिंब असते बेडचे ते आरशामध्ये दिसू नये, कारण त्यामुळे झोपेमध्ये अडथळे किंवा व्यत्यय येऊ शकतो. घरामध्ये सकारात्मक एनर्जी वाढवण्यासाठी आणि टिकवण्यासाठी वनस्पतींचे सुद्धा फार महत्त्व आहे. घरातील उत्तर आणि पूर्व दिशेतील कोपऱ्यामध्ये तुळशीसारख्या वनस्पती असतील तर सकारात्मक ऊर्जा वाढते. मात्र काटेरी वनस्पती किंवा बोनसाय केलेली झाडं ही टाळावी. त्यामुळे घरामध्ये शांततापूर्ण वातावरण टिकून राहते. तर मंडळी, ह्या सर्वसाधारण आणि महत्त्वाच्या टिप्स तुम्ही अंमलात आणल्या किंवा त्याकडे लक्ष दिले तर घरामध्ये कायमस्वरूपी सकारात्मक ऊर्जा राहील आणि तुमचे घरातील वातावरण आनंदी राहण्यास मदत होईल. सकारात्मक ऊर्जा वाढीसाठीच्या वास्तु टीप्स तुम्हाला जर आवडल्या असतील तर व्हिडिओ लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.